अलिबाग विधानसभेच्या उमेदवारीसाठी माजी आमदार पंडित पाटील यांची मोर्चेबांधणी सुरू झाली असल्याचं बोललं जातंय. पंडित पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन उमेदवारीची इच्छा जाहीर केली आहे.
मध्ये तसं असते हो. नाराजी वगैरे काय ना, जो नेतृत्व करत असतो त्याला सगळ्यांना घेऊन काम करायला लागतंय, त्यांना सगळ्यांचे मन विचार ऐकायला लागतात. पण आमदार व्हायचं म्हणजे फेसबुकवरती जाऊन रील्स काढून आमदार होता येत नाही. तर लोकांच्या हृदयात जायला पाहिजे, लोकांचे प्रश्न करायला पाहिजे. आणि नाराजी वगैरे काय ना, शेतकरी कामगार पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा पक्ष आहे. आणि पंडित पाटील हा प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलाचा पोरगा आहे. <laughs> त्याच्यामुळे संघर्ष काय, प्रशासन काय आहे, या सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत. आणि मी लोकशाही मानणार आहे. आमदार काय कोणी नियुक्त पत्र देऊन आमदार होणार नाही, ते लीज काढून आमदार होणार नाही. सर्वसामान्य जनतेचा रायगड जिल्ह्याचं राजकारण हे पंडित पाटील याचा आवाज नाव घेतल्याशिवाय होत नाही. विरोधकांना जरी शिव्या द्यायच्या असतील तर पहिला श्री पंडित शेठ पासून असते. कारण रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी बराच वेळ काम केलं आहे. जयंत पाटलांच्या बद्दल कोणाच्या मनात दुवा नाही, कोणाच्या मनात नाराजी नाही. दुर्दैवाने आम्ही आघाडी केल्या, त्या आघाडीमध्ये आम्हाला यश आलं नाही, म्हणून काही लोकांच्या भावना असतील, विरोधक ते सांगतात की यांच्या भानगडी होऊन दे. मी पुन्हा एकदा सांगतो, रायगड जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी कामगार पक्ष हा काय कुटुंबाच्या मालकीचा नाही, हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मालकीचा आहे आणि कार्यकर्ते ठरवतील. कारण हा शेतकरी कामगार पक्ष हा डाव्या विचारसरणीचा आहे. डाव्या विचारसरणीचा हे काय फॅसिस्ट शिवसेना पक्ष नाही की एक माणूस निर्णय घेणार, तर सगळे कार्यकर्ते निर्णय घेतील. आता भविष्यात दिसेलच काय होईल ते.